शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjun या माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, ह्यो जो आपला गोबी अधिक वांग्याचा प्लॉट आहे, तर याचा जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल किंवा चॅनलला सबस्क्राईब करून तिथं चॅनलला पेजला व्हिजिट करून तिथं बघू शकता तुम्ही. तर आपल्या ह्या वांग्यावर एक प्रॉब्लेम आलेला आहे, तो म्हणजे हा लिटल लिप ऑफ ब्रिंजल. याला तुमच्याकडे काय म्हणता? ह्यो जो आहे हा आमच्याकडे याला बाबरणे म्हणतात. याला वेगवेगळे नाव आहेत, जसं चुरडामुरडा, घुबड्या, बाबरणे असे वेगवेगळे नाव आहेत. तर याच्यामध्ये काय होतं की हे जे फुलं आहे, फुलं लागतच नाही आणि एकदम बारीक बारीक त्याचे पानं होऊन जातात आणि फुलं येऊन इथं जळून जातात, वाढ खुंटते, वाढ होत नाही आणि हे अशा प्रकारचे झाडं राहतात. आता हे बघा, हे फ्रेश झाड किती व्यवस्थित दिसतंय. आणि हे तर याचे कारणे, लक्षणे आणि कशामुळं होतं, कोणता विषाणू किंवा काय त्याला कारणीभूत आहे, याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्ही पण वांगे लावत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, तो तुम्ही जाऊन चॅनलला व्हिजिट करा आणि तिथं.